एस टी आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
एस टी आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
एस टी आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
उठ बंजारा जागा हो,
एस टी आरक्षणाचा जागा हो.
उठ बंजारा जागा हो,
एस टी आरक्षणाचा जागा हो.
नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज प्रत्येक समाज हा आरक्षणासाठी, आपल्या समाजाच्या प्रतिनिधित्वासाठी संघर्ष करताना दिसत आहेत. त्याच पद्धतीनं या महाराष्ट्र राज्यामध्ये तीन साडेतीन चार कोट समाज असताना देखील त्या समाजाला एस टीमध्ये इतर देशामधील इतर राज्यामध्ये आरक्षण आहे, पण अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना भारत देशाला स्वतंत्र होऊन तरी एस टी समाजाला आरक्षणासाठी बंजारा समाजाला एस टीमध्ये घ्या म्हणून आंदोलन करण्याची वेळ येत आहे. त्या आंदोलनाची रूपरेषा नेमकी काय आहे, आपण जे बंजारा समाजाचं उद्याच्याला आंदोलन आहे त्या आंदोलनाची रूपरेषा आणि आंदोलनाचा नेमका काय उद्देश आहे ते आपण जाणून घेऊ. नमस्कार, पोलीस क्राईम न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आपला परिचय आणि आपल्या नेमक्या काय काय मागण्या आहेत त्या सविस्तर पोलीस क्राईम न्यूजवर.
आमचा परिचय एकच, आम्ही सकल बंजारा लातूर जिल्हा, ना नाव ना गाव, सकल बंजारा लातूर समाजाच्या वतीनं एस टी आरक्षणासाठी बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावं म्हणून आम्ही उद्या हजारोच्या संख्येनं महामोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर नेत आहोत आणि जिल्हाधिकारी मॅडमना निवेदन देत आहोत. बंजारा समाज भारतामध्ये सव्वीस राज्यात वसलेला आहे आणि आदिम कालावधीपासून म्हणजे आम्ही या भारताचे मूल निवासी आहोत आणि मूल निवासी असणाऱ्यांना जर एस टीचा अधिकार मिळत नसेल तर आम्ही या शासनाचा धिक्कार करतो. आणि जर समजा बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याविषयी शास राज्य शासनानं जर कोणती पावले उचललं नाहीत तर येणाऱ्या आगामी कालावधीत आम्ही राज्य शासनाला असा इशारा देतोय की आमच्याशिवाय तुम्ही शासनामध्ये बसू शकत नाही, हा विचार तुम्ही केला पाहिजे. जर आम्हाला भारतातील पाच राज्यामध्ये एस टीचं आरक्षण लागू असेल तोच बंजारा समाज असताना आम्हाला महाराष्ट्रामध्ये का वगळण्यात आलेला आहे किंवा महाराष्ट्रात एस टी आरक्षणापासून का वंचित ठेवण्यात आलेलं आहे, हे तुमचं राजकारण आम्ही इथून पुढे चालू देणार नाही. जर आमच्या मागणीचा विचार केला नाही तर आम्ही निवडणुकावर बहिष्कार टाकू किंवा तुम्हाला आमच्या गावगाड्यामध्ये फिरू देणार नाही.
खरोखरच अत्यंत मार्मिक इशारा त्यांनी दिलेला आहे की जेणेकरून आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो दिल्लीमध्ये संसदेमध्ये विषय घेऊन लवकरात लवकर जर मुद्दा नाही सोडवला, आरक्षणाचा तिढा नाही सोडवला, आरक्षणामध्ये जर त्यांचं एस टीमध्ये जर त्यांना नाही घेतलं तर आपण इशारा पण त्यांनी दिलेला आहे. त्याच पद्धतीनं उद्याच्याला बंजारा समाजानं आपल्या अस्तित्वासाठी बंजारा समाजानं उद्याच्याला आपल्या अस्तित्वासाठी ह्या मोर्चामध्ये तन मन धनाने सगळ्यांनी लाखोच्या संख्येने हजर हजर होऊन शासनाला दाखवून द्यावं, महाराष्ट्राला दाखवून द्यावं की बंजारा पण कमी नाही. सर, आपण
तमाम लातूर जिल्ह्यातील बंजारा बांधवांना आपल्या पोलीस क्राईम न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो. बंधूंनो, हा घटनेमध्ये आपल्यावरती जो प्रावधान आहे, भारतामध्ये पाच राज्यामध्ये आपण एस टीमध्ये आहे. एक जात, एक वेशभूषा, खानपान, चालीरीती ह्या सर्व गोष्टी जे भारतातले मूल निवासी अनुसूचित जमातीमध्ये आपण प्राचीन काळापासून मोडतो. हा लातूर जिल्ह्यातील जवळपास साडेतीन लाखपेक्षा जास्त लोकसंख्या असलेला जिल्हा, या महापर्वाची सुरुवात या महामोर्चानं आज लातूर जिल्ह्याच्या माध्यमातून आम्ही करू इच्छितो आणि या शासनाला दाखवून देऊ इच्छितो की आमचा जर एस टी आरक्षणाचा विचार केला नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला याचे खूप दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. आणि उद्याच्या मोर्चासाठी सर्व समाज बांधवांनी लाखोच्या हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करतो.
खरोखरच उद्याच्याला आपण जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाचं लाईव्ह प्रक्षेपण आपण पोलीस क्राईम न्यूजवर पाहणार आहात. मी पण मोर्चाला येतोय, तुम्ही पण मोर्चाला या. मी ह्याच्यासाठी येतोय की ब बंजारा समाजाची एस टीमध्ये ज्या पद्धतीनं तरतूद असतानासुद्धा तो समाज आत्तापर्यंत बाहेर का ठेवलेला आहे त्याचा जाब विचारण्यासाठी पोलीस क्राईम न्यूज हे महाराष्ट्र शासनाला असेल किंवा लातूर कलेक्टर ऑफिस असेल किंवा दिल्ली सरकार दिल्लीमधील सरकार असेल त्याला जाब विचारण्यासाठी पोलीस क्राईम न्यूज तत्पर आहे. ह्याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.